भक्ताने सांगितलेले अनुभव. बाळूमामांचे नामजप केल्याचे आश्चर्यकारक फायदे. नमस्कार. बाळूमामा परिवार संकटांनी वेढलेलं जीवन, डोळ्यात अश्रू आणि मनात हताशा, पण एकच मंत्र जो मनापासून घेतला गेला आणि त्या मंत्रानं केवळ नशिबाचं नव्हे तर आयुष्याचं दिशा बदलून टाकली. आज मी तुम्हाला सांगणार आहे एका सामान्य माणसाची खरी कहाणी. एकच व्यक्ती, एकच नाम आणि एक अखंड चमत्कारी प्रवास. ही कथा आहे सांगली जिल्ह्यातल्या खंबाळे गावातील गजानन साळुंखे यांची. गजाननराव 38 वर्षांचे होते. शिक्षण झालं होतं, पण काहीच जमलं नव्हतं. नोकरी मिळत नव्हती, शेती कमी आणि उत्पन्न शून्य. घरात वृद्ध आईवडील, बायको माधुरी आणि दोन लहान मुलं. कुटुंब चालवायला शिल्लक नव्हतं काहीच. दिवसागणिक निराशा वाढत चालली होती. बायकोचा चेहरा देखील हताशा आणि चिंता व्यक्त करत असे. गजाननराव स्वतःलाही प्रश्न विचारू लागले होते की मी असंच अयशस्वी जगणार का? माझं काही होणार नाही का? एका सकाळी गावातील हणमंते काका त्यांच्या घरी आले. त्यांनी बाळूमामांच्या मंदिरातून प्रसाद आणला होता. गजाननरावने त्यांच्या हातातलं नारळ आणि प्रसाद घेतला. तेव्हा हणमंते काका म्हणाले, गजानन, एकच गोष्ट सांगतो, जिथं सगळं संपतं तिथं बाळूमामा सुरू होतात. रोज फक्त 108 वेळा बाळूमामांचं नाव घ्यायचं, मनापासून. काही विचार नको, परिणाम बघ. त्या दिवशीपासून गजाननरावाने नामस्मरण सुरू केलं. सकाळी 5 वाजता उठून आंघोळ करून समोर बाळूमामांचा फोटो ठेवून जय बाळूमामा, जय बाळूमामा असं 108 वेळा म्हणायचं ठरवलं. सुरुवातीला घरच्यांना वाटलं हा वेडसरपणा आहे, काहीच बदल होत नव्हता. पण गजाननराव थांबले नाहीत. सातव्या दिवशी त्यांनी नाम जपत असताना रडायला सुरुवात केली. डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि त्यांनी बाळूमामांना म्हटलं, मामा, फक्त एकदा माझ्यावर कृपा करा, माझं सगळं संपलंय. त्याच रात्री त्यांनी एक स्वप्न पाहिलं. बाळूमामा एका झाडाखाली बसले होते आणि त्यांना म्हणाले, घाबरू नको, माझं नाव घेत राहा, मी आहे ना. दुसऱ्या दिवशी गावात एक घोषणा झाली. एका नवीन पॅकिंग युनिटसाठी कामगार हवे होते. गजाननराव अर्ज घेऊन गेले. त्यांना वाटत होतं आपल्यासारख्या माणसाला कोण घेईल, पण मुलाखत झाली आणि आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे त्यांची निवड सुपरवायझर म्हणून झाली. पहिल्याच महिन्यात 14,550 रुपयांचा पगार त्यांच्या हातात आला. तो दिवस त्यांच्या आयुष्यातला पहिला मोठा आनंदाचा दिवस होता. त्यांनी घरी येऊन बाळूमामांच्या फोटोसमोर नमस्कार केला आणि पहिल्यांदा आपल्या बायकोच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू पाहिले. त्याच रात्री त्यांनी ठरवलं की आता फक्त सकाळीच नाही तर संध्याकाळी सुद्धा नामस्मरण करायचं आणि त्यांनी सुरू केलं. सकाळी 108 वेळा, संध्याकाळी 51 वेळा. एका महिन्याने त्यांना गाव पंचायतीतून फोन आला की सर, तुमचं नाव प्रधानमंत्री आवास योजनेत निघालं आहे, तुमचं घर मंजूर झालंय. गजाननराव चकित झाले. त्यांनी काहीच अर्ज केला नव्हता, पण त्यांचं नाव कसं काय निघालं? त्यांना कळलं की एका शाळेतल्या शिक्षकांनी त्यांच्या नावाचा फॉर्म भरला होता, कारण त्यांनी त्यांच्या मुलाच्या शिक्षणाला मदत केली होती. हे होतं बाळूमामा नावाचं पावित्र्य.
त्यांचं जुनं मातीचं घर आता सिमेंटचं झालं. घरात अंधार नव्हता, गळकी भिंत नव्हती आणि मनात भीती नव्हती. त्यांनी बाळूमामांची एक छोटी मूर्ती खरेदी केली आणि घराच्या कोपऱ्यात देऊळ केलं. रोज संध्याकाळी दिवा लावायचा, एक कापसाचा वातीचा दिवा, आणि फक्त म्हणायचं, जय बाळूमामा. पुढील काही महिन्यात त्यांच्या मोठ्या मुलाचा अभ्यास सुधारू लागला. तो पहिल्यांदा शाळेत पहिल्या 5मध्ये आला. शिक्षक म्हणाले, मुलात एक आत्मविश्वास निर्माण झालाय. गजाननराव समजले की मामा पाठीशी आहेत. कधीकधी त्यांना रात्रभर झोप लागत नसे आणि ते उठून बसत, अंधारात फक्त बाळूमामा नाम घेत. त्या काळोखात त्यांच्या हृदयात एक उजेड निर्माण होत असे. एकाच दिवशी त्याच्या वडिलांना छातीत दुखायला लागलं. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, थोडासा ब्लॉकेज आहे, ऑपरेशन नको, पण औषध लागेल. गजाननराव घाबरले. त्या रात्री त्यांनी 1008 वेळा बाळूमामा म्हटलं. संपूर्ण रात्र त्यांनी उघड्या डोळ्यांनी, अश्रूंनी आणि आशेने भरलेली होती. दुसऱ्या दिवशी डॉक्टरांनी रिपोर्ट तपासून सांगितलं, सुधारणा आहे, औषधांनी फरक पडतोय. गजाननराव म्हणाले, औषध नाही डॉक्टर, माझ्या मामा आहे. हळूहळू त्यांच्या घरी गुरुवारी लोक यायला लागले. कोणी मुलाचं नातं अडलं होतं, तर कोणी नोकरी मिळवायची होती. गजाननराव कुणालाही सल्ला देत नसत, फक्त एकच सांगत की तुम्हीही रोज 21 वेळा जय बाळू मामा म्हणा, बाकी सगळं ते बघतील. एक दिवस एका महिलेने त्यांना सांगितलं की तुमच्या घरात बसून मी नाम घेतलं आणि माझ्या मुलाची नोकरी लागली. तेव्हा गजाननराव म्हणाले, हे माझं नाही, हे मामा करतायत. आज गजानन साळुंखे यांचं आयुष्य पूर्ण बदलले आहे. ते एक साधे माणूस आहेत, पण त्यांच्या चेहऱ्यावर जे समाधान आहे ते करोडपतीजवळही नाही, कारण त्यांच्याकडे आहे नित्यनाम, सातत्य आणि मामा यांच्यावर पूर्ण श्रद्धा. गावात आता लोक त्यांना आदराने पाहतात, पण ते आजही रोज सकाळी 5 वाजता उठून मातीच्या घराच्या जुन्या कोपऱ्यात ठेवलेल्या मामांच्या मूर्तीसमोर बसतात आणि हलक्या आवाजात फक्त एक मंत्र म्हणतात, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. ही कथा आज इथे संपते, पण तुमचं जीवन सुरू होऊ शकतं. जर गजानन साळुंखे यांच्यासारख्या सामान्य माणसाच्या आयुष्यात चमत्कार होऊ शकतो, तर तुमच्याही आयुष्यात नक्की होऊ शकतो. फक्त आजपासून, आत्ताच, दररोज फक्त 21 वेळा बाळूमामा नाव घ्या, मनापासून. शक्य असेल तर दीप लावा आणि अनुभवा स्वतः. कथा आवडली असेल तर खाली कॉमेंट करा, जय बाळूमामा, माझंही आयुष्य बदलू शकतं. शेअर करा, जेणेकरून अजून कोणाचं जीवन उजळू शकेल. पुन्हा भेटूया अशाच एका भक्ताच्या चमत्कारी अनुभवाने. तोपर्यंत एकच मंत्र मनात ठेवा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा, जय बाळूमामा.